खारघर पोलीस ठाणे, नवी मुंबई आणि गंगामाता वाहन शोध संस्थेने लावला ८६ गाड्यांच्या मूळ मालकाचा शोध. खारघर पोलीस ठाणेस गुन्ह्यात, अपघात, बेवारस मालमत्तेतील एकूण ८६ वाहने पोलीस ठाणेच्या आवारात बऱ्याच कालावधीपासून जमा आहेत. त्यापैकी ६७ दुचाकी व १५ चार चाकी व ४ ऑटो रिक्षा अशी एकूण ८६ वाहने गुन्ह्यात, अपघात, बेवारस अवस्थेत अनेक वर्षापासून धुळखात पडून आहेत. त्यामुळे आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बेवारस वाहने ज्या मालकांची आहेत त्यांनी आपल्या वाहनाची कागदपत्रे दाखवून ७ दिवसाच्या आत घेऊन जावेत, अन्यथा पोलिसांकडून त्या वाहनाची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, असे आवाहन खारघर पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैशाली गलाडे यांनी केले आहे. पोलीस ठाण्यात शेकडो वाहने विविध गुन्ह्यात पोलीस जप्त करतात, मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे व बेवारस वाहनाचे मालक मिळून येत नसल्याने ही वाहने पोलीस ठाणेच्या आवारात अनेक वर्ष मालकाच्या प्रतीक्षेत धुळखात होऊन आहेत. या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी पुढाकार घेऊन गुन्ह्यातील, अपघातातील बेवारस वाहनांच्या मालकाचा शोध घेऊन ती वाहने त्यांच्या ताब्यात देण्याचे आदेश प्रभारी अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार परिमंडळ २ पोलीस उप आयुक्त विवेक पानसरे, पनवेल विभागाचे सह पोलीस आयुक्त अशोक राजपूत व खारघर पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैशाली गलाडे यांचे मार्गदर्शनानुसार पोलिसांनी बेवारस वाहनाच्या मालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यासाठी पोलिसांनी परंदवाडी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रात अग्रसर असलेल्या गंगामाता वाहन शोध संस्थेची मदत घेतली. या संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत यांनी खारघर पोलीस ठाण्यात येत बेवारस अवस्थेत असलेल्या वाहनाची पाहणी केली. उदावंत व पोलिसांनी बेवारस वाहनांचे चेसिस नंबर व इंजिन क्रमांकांवरून 2च दिवसात ८६ वाहनाच्या मूळ मालकाचा शोध लावला. त्यासाठी पोलीस निरीक्षक गुन्हे नंदकिशोर कदम, पोलीस हवालदार संजय धोत्रे, मुद्देमाल कारकून पोलीस शिपाई वायदंडे, महिला पोलीस शिपाई दीपाली राहणे, मुद्देमाल मदतनीस यांच्यासह गंगामाता वाहन शोध संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत, उपाध्यक्ष बाबासाहेब बागडे, भारत वाघ यांनी परिश्रम घेतले. तसेच ज्या मालकाची वाहने खारघर पोलीस स्टेशनला असतील त्यांनी पोलीस ठाणेस येऊन आपले वाहन तपासून घेऊन जावे. तसेच सदरचे वाहन घेऊन न गेल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा लिलाव केला जाईल व त्यातून आलेली रक्कम सरकारी भरणा करण्यात येईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैशाली गलाडे यांनी सांगितले आहे. तर पाहूया कसा लावला जातो शोध. सुरुवातीला वाहनाचे चेसिस व इंजिन नंबर यांची यादी केली जाते. त्यानंतर वाहनाची विभागणी करून बेवारस, अपघात व गुन्ह्यातील वाहने अशी वर्गवारी करून मूळ मालकाचा घराचा पत्ता शोधला जातो. अनेकदा वाहन मालकाचा जुना पत्ता रजिस्टर नोंद असल्याने मालक त्या पत्त्यावर मिळून येत नाही. वाहनाची बारकाईने माहिती गोळा करून मूळ मालकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो, असे संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत यांनी सांगितले.